तर नमस्कार मित्रांनो, तर Mendpal चॅनलला स्वागत आहे. तर पाहू शकता मी कांद्याच्या पाण्यावर आहे आज सकाळ सकाळ, म्हणजे तिकडून याळ निघला, ते पाहू शकता तुम्ही. तर आपल्या कांद्याची क्वालिटी चेक करू शकता तुम्ही कशी आहे असं. हे पाहू शकता तुम्ही कशी क्वालिटी आपल्या कांद्याची. ही पाहून घ्या तुम्ही क्वालिटी. मला वाटत असेल एकच आहे असं. हे पाहू शकता क्वालिटी तुम्ही. ही क्वालिटी पहा, हे पाहू शकता तुम्ही क्वालिटी. तर क्वालिटी पाहिली मित्रांनो तुम्ही. तर सकाळ सकाळ थंडी वाजते तरी पाणी भरायला यावं लागतं कांद्याला. तिकडला कांदा मागला आहे, तिकडे एक तुकडे आहे. आता हे पाणी भरलं का तिकडे खाली तर भरायचं आहे, ते पाहू शकता तुम्ही. तर पाहिलं मित्रांनो तुम्ही कसं भरावं लागतं असं पाणी पण. आणि कांदा पण पाहिला तुम्ही. आणि पाहू शकता मी मिरचीच्या वावरात आलेलो आहे आपले. तर पाहू शकता माल तुम्ही चेक करू शकता आपल्या मिरचीचा माल. हे पाहू शकता तुम्ही माल कसा लागलेला आहे. कुठे जावा तुम्ही. तर हे पाहिलंच तुम्ही मित्रांनो माल कसा लागलेला आहे. तिकडे आपली केळी. तर मित्रांनो मी बादली घ्यायला आलो होतो, पाहू शकता तुम्ही. खत मारला, आपल्या कांद्याला खत मारायचं आहे आज. तिथं पाणी चालू होतं तिथं. तर मित्रांनो आता मी जातोय. तर आपली गाडी पुढं पाहू शकता तुम्ही. मित्रांनो अशा उपाय करावा लागतो शेतकऱ्यांना, काय सांगायचं. हे पाहू शकता waiting call, waiting waiting call. तर पाहू शकता मित्रांनो माल तुम्हाला दाखवून देतो मी कसा लागलेला आहे आपल्या मिरचीला. तर मित्रांनो तुम्ही पण मारून घ्या ते स्प्रे. त्या स्प्रेचा व्हिडिओ मी टाकलेला आहे मागं, तर ते तुम्हाला अजून बायोमध्ये लिंक देऊन देणार. ते तर पाहू शकता आपल्या गाडी पण येऊन लागलो मी आता. तर आपली बाल्टी तर टांगायची, गोडीला चॉबे लावायची, अशी फिरवायची एक तंगडीवर तिला हाताने धरून सनी. तर मित्रांनो अशी उभी करायची तिला, क्लच दाबायचा, सेल मारायचा. तर मित्रांनो पाहू शकता बादलीला कशी गुंतायली मी आणि आपली गाडी जाऊ राहिली. रस्ता पण पाहू शकता तुम्ही कसा आहे रस्ता असं. तर हे मामाचं त्यांचा वावर आहे. तर हे आपली गाडी जाते.
आता गिअर टाकायचा, गिअर काढायचा, त्याला असं काढून घ्यायचं बाकी. तर आपली किल्लोराने जाऊ द्यायची, जाऊ द्यायची, जाऊ द्यायची, जाऊ द्यायची नुसती फक्त. आणि बादली पाहू शकता तुम्ही कशी टांगायला कलोरला डायरेक्ट. तर इथं मोड आला मित्रांनो, तर मी इथूनच उतरवतोय, कारण की मोबाईल धरले एक हातामध्ये. मी पाहू शकता असं जावं लागतं ना. बादली किती बाहेर टांगवलेली, तर तुम्हाला पण बादली धरायला अशी अडचण येत असेल तर असं असेल ना, तर इथं गुतवून द्यायची अशी कडीने. तरी आपली तूर येऊन लागली. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, मी गाडी चालवतो. तर बाय मित्रांनो, आपली गाडी लावली, बादली घेऊन जातोय. हे पाहू शकता आपला खत कालवाय चालू आहे. तर पाहू शकता खत पण तुम्हाला दाखवतो मी. तर पाहू शकता आपला कांद्याचा खत आहे जी आणि 15-15. तर पाहू शकता हे खत 15-15 आणि जीने मला खत मारायला चालू आहे. तर पाहू शकता तुम्ही बादलीमध्ये घेतला असता ना आप्पा. तर पाहिलं मित्रांनो तुम्ही आपला खत. तर मित्रांनो पाहू शकता बादली भरून. कोणता? यो, यो. मग ह्यो खत घेऊन ये ना, अर्धाला ये ना मग. मोटर बंद करून दिली. मित्रांनो पाहू शकता मी ट्रॅक्टरवर रोटा मारायला चालू आहे. तर पाहू शकता.
तर मित्रांनो, पाहू शकता आपला रोटा बिटा मारून गेला, रोटा बिटा मारून गेला, आता गाडी घेऊन घरी जाऊ राहिलो. तर पाहू शकता, असं गाडा हाकलायची मजा बी शेतकऱ्यालाच येते. तर पाहू शकता मित्रांनो, आपली बैल कशी पळतात हा. तर मित्रांनो, पाहिलंच तुम्ही आपली बैल कशी पळतात असं. अरे! तर पाहू शकता मित्रांनो, असं गाडा हाकलायचं फक्त मजा शेतकऱ्याला येतं. हे पाहू शकता मित्रांनो, बागी. तर मित्रांनो, आता काय पडत आम्ही मारून गेला, आता घरी जातो. बैला आज दिनभर बांधली होती, बैलांना चारा नाही, आता घरी जाऊन त्यानंतर उन्हाचा पाला टाकन. तर बाय मित्रांनो, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण. आपले बैल कसे पळतात. तर पाहू शकता मित्रांनो, आपली बैल कशी कुदू राहिली तर. अरे! तर पाहू शकता मित्रांनो, आपली बैल कशी चालला मस्तपैकी नाही. ताण घ्यायचं नाही, ताण घ्यायचं नाही, ताण. अरे! तर मित्रांनो, आज मजा राहिली शेतकऱ्याची गाडा हाकलायमध्ये. तर बाय मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण.